गर्भवास म्हणजे गर्भातल्या यातना यांचं सुंदर वर्णन भगवंताने अध्याय नंबर 7 ओवी नंबर 146 यापासून पुढे केलेलं आहे. देव म्हणतो, मातेच्या उदरकुहरी रजस्वलेच्या रुधिरामाझारी पित्याचे नी रेतद्वारी गर्भसंचारी संसरण. अर्थ म्हणजे आईच्या पोटामध्ये उदररूपी गुहेमध्ये रजस्वलेच्या रुधिरात म्हणजेच विटाळामध्ये पित्याच्या रेतद्वाराने म्हणजे पित्याच्या वीर्याने गर्भसंचार होऊन या जीवाला संसाराचा प्रारंभ करावा लागतो. पुढच्या ओळीमध्ये देव सांगतायत की जे मातेच्या उदरी जंतू नाकी तोंडी उरी शिरी विष्ठा मूत्राचे दाथरी मासवरी उकडीजे. म्हणजे काय की आईच्या पोटामध्ये असलेले जंतू त्या जीवाच्या शरीराच्या नाकातोंडामध्ये, छातीमध्ये, मस्तकामध्ये शिरतात आणि असा तो जो प्राणी 9 महिने विष्ठामूत्रामध्ये उकडून निघत असतो. किती भयंकर यातना त्या जीवाला होत असतील विचार करा. पुढच्या वेळेमध्ये ते म्हणतात, जठराग्नीच्या तोंडी घालूनी गर्भाची उंडी उगकडूनी पिंडी गर्भकांडी घडी जेती. म्हणजे जठराग्नीच्या तोंडामध्ये गर्भाचा गोळा द्यायचा आणि मग तो उकडून उकडून एक एक अवयव बनवायचा. किती वेदना, किती यातना. पुढच्या वेळेमध्ये ते म्हणतात, ते गर्भीचे वेदना नाना परींची यातना नको नको रघुनंदना चिळसी मना येतसे. हे नारायणा, ती गर्भातील वेदना आणि तिथले जे काही नाना प्रकारच्या यातना आहेत नको नको असं जीव म्हणत असतो. ते ऐकूनच मनाला किळस येत असते. शेवटी अवघ्यांच्या शेवटी प्रसूती वातू जो आटी सर्वांगी वेदना उठी योनी संकटी देह जन्म. नंतर साऱ्यांच्या पाठीमागून प्रसूती वायू जो उठतो तर साऱ्या अंगाला विंचवाप्रमाणे वेदना उठतात आणि मोठ्या संकटाने योनी मार्गातून त्या देहाचा जन्म होतो. ह्या अत्यंत यातना त्या जीवाला या 9 महिन्यामध्ये भोगाव्या लागतात. असं जे जन्म आहे ह्याला म्हणून गर्भसुख म्हणत नाहीत, याला गर्भवास म्हणतात. गर्भातले दुःख जीव भोगत असतो. म्हणून हे जन्ममरणाचं चक्र आपण थांबवलं पाहिजे.